अभ्यास कसा करायचा आहे किंवा पेपर कसा लिहायचा आहे, पेपरचं प्रेझेंटेशन कसं करायचं आहे, हे मी तुम्हाला आता इथं सांगणार आहे. पण त्याच्या आधी मला सांगा, तुम्हाला कुठल्या विषयात कुठला कुठला प्रॉब्लेम येतो? आता समजा आपण मराठी घेऊया, तर मराठीमध्ये तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येतात? तुम्ही एक एक जण हात वर करून सांगू शकताय, म्हणजे मी त्याप्रमाणे तुम्हाला सांगू शकते.
आता म्हणजे आपण स्वमत वगैरे लिहितो, म्हणजे पहिल्यापासून कसं सांग की मराठीमध्ये काय करायला पाहिजे, स्वमत किती पेज किती लाईन आणि अट्रॅक्टिव्ह पाहिजे का नाही, 3 मार्कापैकी किती भेटतात?
आता मराठी हा असा विषय, तुम्ही जितकं लिहाल तितकं ते तुम्हाला कमीच पडणार आहे. पेपर चेक करणाऱ्याला हे असतं की तुम्ही किती लिहिताय आणि तुमचं अक्षर किती असतं. तो त्यातला प्रत्येक शब्द आणि शब्द वाचतोय का नाही हे आपल्याला माहीत नसतं, कारण की त्याच्या पुढं पेपरचा ढीग असतो. प्रत्येक तुमचा आन्सर तो वाचेल हे असं नाही आहे. तर तुम्हाला आता स्वमत 3 मार्काला असते, बरोबर? पॅरेग्राफ तुमचे दोन दोन असतात ना? हां, तर स्वमत तुम्हाला ॲटलिस्ट तुमचं जे उत्तरपत्रिका असतं 15 ते 20 ओळी तुम्हाला लिहायचे. तर तुम्हाला कुठे, तुम्ही जर 5 ओळी लिहिलात तर तुम्हाला 1.5 मार्क मिळेल. 10 ओळी लिहिलात 2 तिथं 2.5 मार्क मिळेल. 3 मार्क पाहिजे असतील तर तुमचं अक्षर छान पाहिजे आणि 15 ते 20 ओळी तुमच्या भरल्या गेल्या पाहिजे. आणि उगाच काही पण लिहायचं म्हणून लिहायचं नाही. तुम्ही मध्ये काय पण करू शकता. तुमची सुरुवात अट्रॅक्टिव्ह असली पाहिजे आणि शेवट अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे. आणि तुम्ही समजा एखादा जास्त मराठी छान येते, त्याने जर आकर्षक एखादा शब्द वापरलाय तर त्या शब्दाखाली तुम्हाला अंडरलाईन करायचे. म्हणजे काय, तर पेपर चेक करणारा पहिला लक्ष तिथं जाते की हा ह्यानं असे शब्द वापरलेत म्हणजे ह्याला मराठी नक्कीच येते आणि हे स्वमत त्यांना अतिशय, ह्याच्यावरती तुम्हाला 3 मार्क मिळून जातात. आणि पेपर 3 तासाचा पेपर असतो. पहिल्यांदा आपण शेवटी वेळ पुरत नाही, रायटिंग स्किल, लेटर रायटिंग राहत असते. पेपर पूर्ण करायचं म्हणून अक्षर वाईट होत जाते. पहिला तुमचं अगदी मोत्यासारखं अक्षर आहे आणि शेवटी एकदम खराब खराब होत गेलंय, तर ते बॅड इम्प्रेशन पडतंय. जसं पहिलं अक्षर आहे तसं शेवटी प्रत्येक विभागासाठी तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करायचं आहे. आता पहिला विभाग तुमचा कोणता असतो? पॅराग्राफ असतो आणि कविता येते तुम्हाला ना. तर त्याला काय करायचं आहे, फक्त उतारातले उत्तरं शोधायचे आणि ती उत्तरं लिहायचे. विचार तुम्हाला कशात करायचा आहे? स्वमतात करायचा आहे. मग जे उत्तरं बघून घ्यायचे ते तरी तुमचं फास्ट लिहून व्हायला पाहिजे ना, की असं नाही व्हायला पाहिजे की उत्तर शोधतच बसलाय तिथंच 10 मिनिटं निघून गेली. मग इथं बाकीचे सगळे पुढे जातात आणि तुम्ही मागं राहताय. आणि मग हे अक्षर छान काढण्यात पहिलं पण अक्षर सुंदर पाहिजे असं भाग नाही, फक्त कळू दे तुम्ही काय लिहिलंय पुढच्याला. आणि तीच कन्सिस्टन्सी शेवटपर्यंत ठेवा, म्हणजे तुमच्या पेपरचं बॅड इम्प्रेशन पडत नाही. तुम्ही गडबडीत पेपर उरकलाय असं वाटत नाही.
हेच. आणि दुसरं काय? हां, 16 मार्काचं. ते 16 पैकी 16 मार्क कसे पाडायचे हे पण मी तुम्हाला सांगते. 5 वर्षाचे जे पेपर असतात, मागच्या वर्षीचे झालेले पेपर, ते पेपर तुम्ही एकदा ना उघडून फक्त वाचून घ्या आणि त्या पेपरमधले ग्रामरमधले किती शब्द परत परत रिपीट झालेत हे बघा. ग्रामर हा असा हे आहे की इतका सोपा आहे. तुम्हाला 5 वर्षापासून जे पेपर झालेले आहेत ते एकदा बघितलं ना तुम्ही की तुम्हाला आयडिया येऊन जाईल की बाबा ह्याच्यात नक्की ह्या पेपरला काय पडू शकतं. आणि तेच समास, तेच हे तुम्हाला परत परत पडतात. म्हणजे शब्द इतरेतर समास असेल तर विटी दांडू आहे, भाऊ बहीण आहे, हे शब्द तुम्हाला सारखे सारखे दिसणार. पंचारती असू दे किंवा ठराविक असे शब्द आहेत की जे तुम्हाला या 5 वर्षात सारखे सारखे दिसतात आणि तेच करायचे. आणि इतकं म्हणजे तेच करून जायचं अशातला भाग नाही, तुम्हाला दुसरा आला तरी ओळखायला यायला पाहिजे. यासाठी पण सरांनी छोट्या छोट्या ट्रिक्स दिल्या, त्या पण मी तुम्हाला सांगते. सौंदर्याला पहिला म्हणजे जी कविता आहे तुमची, त्या कवितेचा तुम्हाला अर्थ तरी माहीत पाहिजे. अर्थ माहीत असल्याशिवाय तुम्ही ते लिहू शकणार नाही की नेमकं त्यात काय सांगितलं. किंवा तुमच्या पेपरमध्ये, पुस्तकात कविता सुरू होण्याआधी लेखकाचा परिचय असतो. त्या लेखकाच्या परिचयाचा यामध्ये खूप उपयोग होतो. तुम्ही पहिल्या काव्यसौंदर्याच्या 4 ते 5 ओळी त्यांनाच भरू शकता की लेखकाचं नाव हे हे आहे, त्यानं ही ही पुस्तकं लिहिली आहेत, त्यातली ही कविता आहे आणि त्यातून तो काय सांगायचा प्रयत्न करतोय हे झालं थोडक्यात. म्हणजे पहिल्या 5 ओळी ह्यानंच भरल्या की लेखकाचा परिचय, त्यानं काय केलं, त्याची पुस्तकं कोणती आहेत आणि थोडक्यात त्यानं काय सांगायचा प्रयत्न केला. मध्ये तुम्हाला ज्या काव्यसौंदर्य करायला ओळी दिल्यात त्याचा नेमका अर्थ काय आहे तो लिहायचा. म्हणजे शब्दशः अर्थ त्याचा काय होतो तो लिहायचा. आणि शेवट जो पॅरेग्राफ असेल तुमचा त्यामध्ये त्यातून संदेश काय मिळालाय किंवा कवी पुढच्याला काय सांगू इच्छितोय हे लिहायचं. मग त्यासाठी तुम्हाला काय कवितेचा पूर्ण अर्थ तरी कळला पाहिजे, बरोबर? मग तुमच्या आता अपेक्षितमध्ये किंवा ह्यामध्ये काव्यसौंदर्याच्या ओळी तो मराठी वाचाल तितकं तुम्ही लिहू शकताय. जितके तुम्ही वेगवेगळे आता काव्यसौंदर्यामध्ये तुम्हाला भरपूर कविता आहेत, ज्या अपेक्षितमध्ये दिल्यात किंवा पुस्तकात दिल्यात त्या एकदा लिहून बघा, एकदा वाचा, परत लिहून बघा, म्हणजे तुम्हाला स्वतः स्वतः सुचत जाते. आणि पुस्तकाच्या बाहेरचं तरी काही येणार नाहीये. काव्य सौंदर्य म्हणजे ज्या कविता तुम्हाला आहेत त्यापैकीच कुठल्या तरी 2 ओळी येणार आहेत. मग जर तुम्हाला कवितेचा अर्थ माहित आहे तर तुम्ही ते लिहू शकता, बरोबर? मग त्याच काव्य सौंदर्यासाठी पण स्वमतासारखंच आहे, तुम्ही जितका लिहाल तितकं कमी. त्यामुळे ते माझं तरी पानभर जात होतं. म्हणजे तुम्ही लिहितच गेला, लिहितच गेला, लिहितच गेला, लिहितच गेला असंच होतं त्यावेळेस, ज्यावेळेस तुम्हाला सुचायला लागतं. म्हणजे सुचणार कधी तर तुमची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे ना. तुम्ही लिहू नका तर लिहायची वेळ नाहीये, वाचा तरी सारखं.
रोज एकदा डोळ्याखालून जाऊ देत त्या सगळ्या कविता, त्या लेखकाची नावं जाऊ देत, त्याचा अर्थ जाऊ दे, मग तुम्हाला आपोआप सुचायला चालू होईल आणि मग तुम्ही आपोआप लिहाल. तुम्हालाच हे वाटेल की मी कसं लिहू शकतो एवढं. त्यामुळं मराठीसाठी तुम्ही जितकं वाचाल तितकं तुम्ही लिहू शकता.
पॅरेग्राफमध्ये लिहिता येत का पॉईंट वाईज?
पॉइंट वाईज असं लिहित नव्हते, कारण की आपल्याला शेवटी काय करायचं आहे की त्या पुढच्याला आपल्याला दाखवायचं की आपण किती लिहिले ना. मी पॅरेग्राफ करायचे. आता मी तुम्हाला सांगितलं तसं पहिला पॅरेग्राफमध्ये काय येणार आहे, तर लेखकाचा परिचय येणार आहे, त्याची पुस्तकं आणि त्यांना काय काय सांगितलं ते येणार आहे. त्यात तुमच्या 5 ओळी भरून जातील. मग तुमचं अक्षर किती मोठं आहे किंवा किती छोटं आहे यावरती पण हे मॅटर करतं. तुमचं जर अक्षर मोठं मोठं आहे तर तुमचं पान लगेच भरून जाईल. अगदी छोटी छोटी ज्यांचे अक्षर आहेत त्यांनी प्रयत्न करा की थोडं मोठं अक्षर काढण्याचं, म्हणजे तुम्हाला जास्त लिहायला लागणार नाही आणि ते भरीव दिसतं. तर पहिला पॅरेग्राफ लेखकाचा झाला, दुसरा त्याचा मूळ अर्थ लिहायचा आणि तिसरा म्हणजे काय त्यातून काय संदेश मिळतो हे लिहायचं. ह्या 3 पॅरेग्राफमध्ये तुमचं पेज नक्कीच भरून जाईल.
तसं नाही विचारायचं तुला. सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषा सौंदर्य असं टाकून असं पुढं लिहित होतीस की पॅरेग्राफ वाईज लिहित होतीस?
हां, रसग्रहणसाठी.
हां.
हां, रसग्रहणसाठी नाही, आशय सौंदर्य लिहायचं. आशय सौंदर्याचं पुढचं जे तुमचं एक्सप्लेनेशन आहे ते पॉईंट वाईजच ते लिहित जायचं. काव्य सौंदर्याला असे तुम्हाला पॉईंट्स नाही आहेत ना. आता जसं रसग्रहणला आशय सौंदर्य.
तसं मी तसं नाही सांगितलं, त्यांना कन्फ्युजन होते.